भारताची प्राकृतिक रचना पाहूया आपण. प्राकृतिक भारताची मुख्यतः 5 विभागात विभागणी केली जाते. पहिला आहे उत्तरेकडील पर्वतमय प्रदेश, दुसरा आहे उत्तर भारतीय मैदान प्रदेश, तिसरा आहे भारतीय द्वीपकल्प पठारे, चौथा आहे भारतीय किनारपट्टी मैदान, तर पाचवा आहे भारतीय बेटे. तर उत्तरेकडील पर्वतमय प्रदेश पाहूया आपण पहिल्यांदा. हा मुख्य हिमालय पर्वतरांगा पूर्वेकडील जास्त उंचीचा भाग आहे. विविध भूशास्त्रीय कल्पामध्ये उच्च प्रमाणातील रूपांतरित खडके यात आहेत. बृहद हिमालय प्रामुख्याने विखंडित वड्या गिरिखंडाचा विभाग आहे. साध्या वड्या वली पर्वत हे इथे आढळतात. बहिर्बल आणि आंतरक्रियामुळे वलनभ्रंश थ्रस्ट म्हणतात. विवर्तनिकी हालचालीमुळे उत्पत्ती झाली आहे. सध्या हा पर्वत युवा अवस्थेमध्ये आहे. जम्मू काश्मीर ते अरुणाचल प्रदेशपर्यंत 2500 किलोमीटरमध्ये हे पसरलेले आहे. याची सरासरी उंची 6100 मीटर व रुंदी 150 ते 500 किलोमीटर एवढी आहे. याची उत्पत्ती पाहूया आपण. हिमालयाची निर्मिती टर्शियरी युगमध्ये युरेशिया प्लेट तसेच भारतीय प्लेट यांच्यात टक्कर झाल्याने झाली आहे. यामध्ये 33 समुद्र होते, पण सध्या ते नाही. कार्बोनिफेरस काळापासून भारताचे स्थानांतरण उत्तर पूर्व दिशेत निरंतर चालू आहे. त्यामुळे युरेशिया प्लेटसोबत टक्कर झाली होती. काहींच्या मते हिमालयाची उत्पत्ती टेथिस समुद्रापासून झालेली आहे. महाखंड पॅजियापासून अंगारा लँड व गोंडवाना लँडची निर्मिती झाली. याचे विखंडन होऊन या दोन्हीच्या दरम्यान लांबट टेथिस समुद्राची निर्मिती झाली. भारत हा पूर्वी गोंडवाना लँडचा भाग होता. हिमालयाच्या समांतर रांगा पाहूया. पहिली आहे शिवालिक रांगा, याला बाह्य हिमालय असे म्हणतात. दुसरे आहे लेसर हिमालय, याला मध्य हिमालय असे म्हणतात. तिसरे आहे बृहद हिमालय आणि चौथे आहे ट्रान्स हिमालय. आता शिवालिक रांगाबद्दल विस्तृत माहिती पाहूया. याची रुंदी 15 ते 20 किलोमीटर एवढी आहे. याची उंची 600 ते 1500 किलोमीटर एवढी आहे. दक्षिण उतार याचा तीव्र स्वरूपाचा आहे. याची शृंखला जवळपास समांतर आहे. हिमाचल व पंजाबमध्ये याची रुंदी जवळपास 50 किलोमीटर पुढे कमी होत जाते. अरुणाचल प्रदेशमध्ये याची रुंदी 15 किलोमीटर एवढी आहे. सर्व रांगापेक्षा याची निर्मिती सर्वात शेवटी झाली आहे. डून्स इन नद्याचे गाळ साचून सपाट मैदानाची निर्मिती झाली आहे. उत्तराखंडमध्ये डेहराडून आहे, याचे उदाहरण म्हणू शकतो आपण त्याला. जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर आणि कोटला, अन्य पोटली कोटरी युगी काठमांडू. याच्या पूर्व भागात घनदाट अरण्य आहे, ते सध्या नेपाळमध्ये आहे. यालाच विविध प्रदेशात काही वेगळे नाव देण्यात आले आहे. जम्मू काश्मीरमध्ये याला जम्मू टेकड्या म्हणतात. उत्तराखंडमध्ये दहांग रांग किंवा दुदुबा रांग असे म्हणतात. नेपाळमध्ये चुरिया घाट टेकड्या असे म्हणतात. तर अरुणाचल प्रदेशात डाफला, मिरी, अबोल, मिश्मी या वेगवेगळ्या नावाने हे रांग ओळखली जाते. ही रांग अखंड पण तिस्ता व रायडाक या नदीच्या एकत्र घडीमुळे 50 ते 90 किलोमीटर खंडित झालेली आहे. आता आपण दुसरा भाग पाहूया, लेसर हिमालय किंवा याला आपण मध्य हिमालय असे सुद्धा म्हणतो. याची रुंदी 60 ते 80 किलोमीटर एवढी आहे. याची उंची 3500 ते 5000 मीटर एवढी आहे.
याचा दक्षिणेस उतार तीव्र व उजाड आहे. उत्तरेकडील उतार मंद व वृक्षाने आच्छादलेला आहे. अजीवाश्मय अवसाद व स्फटिकिनी याचे निर्माण झालेले आहे. याचे खडक स्लेट, चुनखडी, क्वार्टसाइट याचे उच्च प्रमाणात संकोचन झालेले आहे. संस्थानी पट्टे याच्यात आढळतात. लेसर हिमालयाच्या महत्त्वाच्या रांगा पाहूया. पीर पंजाल रांग ही अत्यंत महत्त्वाची रांग आहे. काश्मीरमधील सर्वात लांब रांग आहे. याची उंची 5000 मीटर एवढी आहे. झेलमपासून बियासपर्यंत 400 किलोमीटर एवढी लांब ही रांग आहे. यात बऱ्याच प्रमाणात ज्वालामुखी खडक आढळतात. दुसरी आहे धवलधर रांग. पुढे डलहौसी सिमला धर्मशाळेतून जाते. पूर्वेकडे पीर पंजाल रांग या नावाने याला ओळखले जाते. तिसरी आहे मसुरी आणि नागतिप्पा रांग. मसुरी व लान्सडाऊन पर्यंत याचा विस्तार आहे. याची लांबी 120 किलोमीटर तर उंची 2000 ते 2600 मीटर एवढी आहे. महाभारत लेख रांग याच नावाने मसुरीला नेपाळमध्ये ओळखले जाते. लेसर हिमालयातील महत्त्वाच्या दऱ्या पाहूया. पहिली आहे काश्मीर दरी. याची लांबी 135 किलोमीटर एवढी आहे तर रुंदी 80 किलोमीटर आहे. पीर पंजाल झास्कर रांगेदरम्यान ही आढळते. दुसरी आहे कांगरा दरी. ही नतिलंब दरी आहे. तिसरी आहे कुलू दरी. ही दरी रावी नदीस आडवी येते. तर चौथी आहे काठमांडू दरी. ही दरी नेपाळमध्ये आढळते. तर तिसरा भाग पाहूया हिमालयाचा. याला आपण बृहद हिमालय असे म्हणतो किंवा त्याला हिमाद्री असेही म्हणण्यात येते. याची उंची 6100 मीटर एवढी आहे. ही सरासरी उंची आहे. तर याची रुंदी 25 किलोमीटर एवढी आहे. वायव्येच्या नंग पर्वतापासून ईशान्येच्या उत्तरेकडे नामची बर्वापर्यंत आहे. स्फटिकीय अग्निजन्य आणि रूपांतरित खडकापासून याची निर्मिती झालेली आहे. ग्रनाइट, सिस्ट, नाईस यामुळे याची निर्मिती झालेली आहे. दक्षिणेस तीव्र, उत्तरेस याचा सौम्य उतार आहे. येथे कमी पाऊस पडतो. आता यातील काही शिखरे पाहूया. सर्वात प्रसिद्ध माउंट एव्हरेस्ट हे शिखर बृहद हिमालयात येते. याची उंची 8805 मीटर एवढी आहे आणि हे नेपाळमध्ये आहे. दुसरे आहे कांचनगंगा. याची उंची 8598 मीटर आहे. तिसरे आहे मकालू. याची उंची 8481 मीटर एवढी आहे. चौथे आहे धोलागिरी. याची उंची 8172 मीटर एवढी आहे. नंगा पर्वत याची उंची 8126 मीटर एवढी आहे. अन्नपूर्णा याची उंची 8078 एवढी आहे. नंदादेवी याची उंची 7817 एवढी आहे. कामेत याची उंची 7756 मीटर एवढी आहे. नामचा बरवा 7756 उंची, गुरला मानथाला 7728, त्रिशूल 7140, तर बद्रीनाथ याची उंची 7138 मीटर एवढी आहे. ही बृहद हिमालयातील महत्त्वाची शिखरे होती. आता माउंट एव्हरेस्टबद्दल माहिती घेऊया थोडी. हे जगातील सर्वात उंच शिखर आहे.
नेपाळमध्ये याचे नाव सागरमाथा असून तिबेटमध्ये याला चोंगलुंगमा या नावाने ओळखले जाते. 1841 साली जॉन एव्हरेस्टने याचा शोध लावला. याचे चीनी नाव चोमोलंगमा आहे. हिमालयाचा चौथा भाग ट्रान्स हिमालय याबाबत माहिती घेऊया. यालाच कृष्णागिरी असेही म्हणतात. बृहद हिमालयाच्या उत्तरेकडील रांगेस ट्रान्स हिमालय असे म्हणण्यात येते. याची साधारण लांबी 1000 किलोमीटर एवढी आहे. पश्चिम टोकास याची रुंदी 40 किलोमीटर तर मध्य टोकास 225 किलोमीटर एवढी आहे. याची उंची 3000 मीटर एवढी आहे. याच्या महत्त्वाच्या तीन रांगा आहेत. पहिली आहे काराकोरम रांग, दुसरी आहे लडाख रांग, तिसरी आहे कैलास रांग. काराकोरम रांग ही सिंधू नदीच्या उत्तरेस आहे. पामीरपासून गिलगिट नदीच्या पूर्वेस 800 किलोमीटर अंतरावर काराकोरम रांग आढळते. याची सरासरी उंची 5500 मीटर एवढी आहे. जगातील सर्वात उंच दुसऱ्या नंबरचे उंच शिखर K2 हे काराकोरम रांगेमध्ये येते. K2ची उंची 8611 मीटर एवढी आहे. लडाख रांगेबद्दल माहिती घेऊया. सिंधू व सिंधूची उपनदी शोम दरम्यान लडाख रांग आढळते. याची लांबी 300 किलोमीटर तर उंची 5800 मीटर आहे. तिसरी आहे कैलास रांग. चीनमध्ये गंगडित्से येथे ही रांग आढळते. याची उंची 5500 ते 6000 मीटर एवढी आहे, तर याची जाडी 30 किलोमीटर एवढी आहे. याचे सर्वात उंच शिखर कैलास आहे, ज्याची उंची 6714 मीटर एवढी आहे. आता हिमालयातील शिखरांचा क्रम पाहूया. सर्वात उंच शिखर आहे माउंट एव्हरेस्ट, त्याची उंची 8850 मीटर आहे. दुसरे उंच शिखर आहे K2, याची उंची 8611 मीटर एवढी आहे. तिसरे उंच शिखर आहे कांचनगंगा, याची उंची 8598 मीटर आहे. चौथे आहे लोहत्से, याची उंची 8501 मीटर आहे. तर पाचवे आहे मकालू, याची उंची 8481 मीटर एवढी आहे. हिमालयाचे प्रादेशिक वर्गीकरण पाहूया आपण. पश्चिम हिमालय याचा विस्तार जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये होतो. याचे तीन भाग आहेत, काश्मीर हिमालय, हिमाचल हिमालय, तर तिसरे आहे कुमाऊ हिमालय. पहिले आहे काश्मीर हिमालय. सर्वात मोठ्या हिमनद्या सिंधू ते सतलज नदी दरम्यान येथे आढळतात. काश्मीर हिमालयाने 3.5 लाख किलोमीटर क्षेत्र व्यापले आहे. जगातील दुसऱ्या सर्वात उंच शिखर K2 हे काराकोरम रांगेत आढळते, जे काश्मीर हिमालयामध्ये आढळते. लडाख पठार वैशिष्ट्यपूर्ण शीत वाळवंट क्षेत्र हे येथे आहे. याच्या उत्तरेस झास्कर तर दक्षिणेस पीर पंजाल रांग आहे. दुसरा आहे हिमाचल हिमालय. याचे क्षेत्रफळ 45,000 चौरस किलोमीटर आहे. याच्या प्रमुख रांगेत 6000 मीटर उंचीची शिखरे आहेत. याच्या खिंडी आहेत रोहतांग, बारालाचा, इमिरसरला तर शेषकीरला. यातील प्रमुख दऱ्या आहेत कांगरा, कुलू, मनाली, लाहुल आणि स्पिती. यात काही थंड हवेची ठिकाणे आढळतात. शिमला, डलहौसी, चंबा, कुलू, मनाली हे येथील महत्त्वाची थंड हवेची ठिकाणे आहेत.
याचा तिसरा भाग आहे कुमाऊ हिमालय. हा पश्चिमेस सतलज ते पूर्वेस काली नदीपर्यंत आढळतो. याची शिखरे आहेत नंदादेवी, कामेत, मना, त्रिशूल, बद्रीनाथ, केदारनाथ, द्रोणागिरी, शिवलिंग, गंगोत्री, गायत्री आणि बंदरपूच हे येथील महत्वाची शिखरे आहेत. कुमाऊ हिमालयात काही महत्वाच्या हिमनद्या आढळतात. गंगोत्री, मिलाम, पिंडरी या कुमाऊमधील महत्वाच्या हिमनद्या आहेत. मुलिंगला, मना, नीती, मरहेरला, जुनला हे कुमाऊमधील महत्वाच्या खिंडी आहेत. कुमाऊमध्ये काही महत्वाची सरोवरे सुद्धा आढळतात. जगातील सर्वात मोठे सरोवर नैनिताल हे कुमाऊ हिमालयात आढळते. तसेच भीमताल, नैकुनिसानाल, सातलाम, पुनाताल, माळवाताल ही सरोवरे सुद्धा कुमाऊ हिमालयात आढळतात. मध्य हिमालयाबद्दल माहिती घेऊया. हिमालयाच्या प्रादेशिक वर्गीकरणात दुसरा भाग आहे मध्य हिमालय. यालाच नेपाळ हिमालय असे सुद्धा म्हणतात. याची लांबी 800 किलोमीटर असून क्षेत्रफळ 1,16,800 चौरस किलोमीटर आहे. बृहद हिमालयाची सर्वात जास्त उंची मध्य हिमालयात आहे. मध्य हिमालयात काही महत्वाची शिखरे आहेत, त्यात एव्हरेस्ट, कांचनगंगा, मकालू, धवलगिरी, अन्नपूर्णा आणि गोसाईनाथ यांचा समावेश होतो. मध्य हिमालयात फार कमी खिंडी सापडतात. तिसरा भाग आहे पूर्व हिमालय किंवा आसाम हिमालय. तिस्ता ते ब्रह्मपुत्रा नदीपर्यंत याचा विस्तार आहे. याची लांबी 720 किलोमीटर तर क्षेत्रफळ 67,500 चौरस किलोमीटर एवढे आहे. अका, डाफला, मिरी, अबोर, नामचा बरवा ही पूर्व हिमालयातील महत्वाची टेकड्या आहेत. पूर्व हिमालयातील शिखरे पाहूया. नामचा बरवा, कुलाकांगरी, चोमोलहरी, होसिन कांगऱ्या, गॅलोपेरी, कांगटो ही पूर्व हिमालयातील महत्वाची शिखरे आहेत. तर जेरपरला, ब्रह्मला, सेला, तुंगा, मांगमाप, कांगरीकार फोरला ही पूर्व हिमालयातील महत्वाच्या खिंडी आहेत. आता चौथा भाग पूर्वांचल. हा ईशान्येकडील उंचवट्याचा प्रदेश आहे. हा पाहूया आपण. दिगांगडीपासून हिमाचल हा उत्तर दक्षिण होतो व त्या भागाला पूर्वांचल म्हणतात. याचे उपविभाग आहेत. एक आहे पूर्व नेफा, यात मिरमी टेकड्या यांचा समावेश होतो. हा पूर्वांचलमधील सर्वात उंच रांग आहे. येथेच भूमशिखर सुद्धा आहे. पतकोई रांग या सुद्धा पूर्व नेफामध्ये समावेश होतो. पूर्वांचलचा दुसरा भाग आहे नागा रांग. यात उंच सरामती हे शिखर आहे. तसेच कोहिमा टेकड्यांचा यामध्ये समावेश होतो. पूर्वांचलचे तिसरे भाग आहे मणिपूर टेकड्या. दरी आणि कटक हे याचे वैशिष्ट्य आहे. सर्व बाजूंनी मणिपूर टेकड्या पर्वतांनी भिडलेले आहेत. मेघालयमधील बरेल रांगाचा मणिपूर टेकड्यामध्ये समावेश होतो. तर पूर्वांचलचा चौथा भाग आहे उत्तर कचर टेकड्या. पाचवा भाग आहे मिझो टेकड्या किंवा लुशाई टेकड्या, हे मिझोराममध्ये आहे. तर सहावा भाग आहे त्रिपुरा टेकड्या. तर उत्तरेकडील पर्वतमय प्रदेश किंवा हिमालय प्रदेश हा भाग येथे संपतो. पुढील भागात आपण उत्तर भारतीय मैदानाबद्दल माहिती घेऊया. धन्यवाद.